नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. माझी लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन अर्ज झाले बंद. अर्जासाठी करावा लागणार अंगणवाडी सेविकेशी संपर्क. बातमी शेवटीपर्यंत बघत रहा. माझी लाडकी बहीण योजनेचा नवीन जीआर 6 सप्टेंबर रोजी जाहीर करण्यात आला. आतापर्यंत ऑनलाईन अर्ज करताना जो अर्ज भरावा लागत होता तो आता बंद करण्यात आलेला आहे. आता आपण अर्ज भरायला गेल्यास तिथे एरर दाखवल्या जाईल, यामुळे अर्ज करता येणार नाही. सर्व महिलांना सप्टेंबर 2024 पर्यंत नोंदणी सुरू ठेवण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. जर अर्ज करायची असेल तर अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधावा लागेल. अंगणवाडी सेविकेकडे आपला अर्ज सादर करावा लागेल. आतापर्यंत ज्या 11 प्राधिकृत संस्था, बालवाडी सेविका, समूह संघटक, CRP, मदत कक्ष, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, आपले सेवा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र यांच्याकडे आता लाडकी बहीण योजनाचे अर्ज स्वीकारल्या जाणार नाही. केवळ अंगणवाडी सेविकेकडून अर्ज दाखल केल्यास त्याच अर्जाचा विचार केला जाणार असून बाकीचे अर्ज रद्द करण्यात येईल, असा नवीन जीआर 6 सप्टेंबर रोजी जाहीर करण्यात आला महाराष्ट्र गव्हर्नमेंटद्वारा. म्हणून आता लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करायचा असल्यास अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधावा लागेल. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.